मंडळी, अभिनेत्री tanushree dutta आणि nana patekar यांच्यातील वाद हा भारतीय सिनेसृष्टीतला हॅशटॅग मी टू चळवळीचा एक महत्त्वाचा भाग आहे. खरं तर ही चळवळ स्वतः तनुश्रीनेच सुरू केली होती. तुम्हाला सांगते, दोन हजार आठ मध्ये tanushree दत्ताने nana patekar यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले होते, जे पुढे दोन हजार अठरा मध्ये तब्बल दहा वर्षांनी पुन्हा चर्चेत आले. आणि याच वादाला आता दोन हजार पंचवीस मध्ये तनुश्रीने नवीन वळण देत nana patekar आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गंभीर आरोप केले. तनुश्रीच्या त्या व्हिडिओने सर्वत्र खळबळ माजवली. नेमकं ती काय म्हणाली आहे आणि तिने अप्रत्यक्षरित्या नाना पाटेकरांवर काय गंभीर आरोप केलेत याबद्दल पुढे आपण जाणून घेऊच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I And they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले चार पांच सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, when I'm being troubled in my own house, please someone help me.
Tanushree नेमकं काय म्हणाली ऐकलत? तसं बघायला गेलं तर tanushree दत्ताने हा भावनिक व्हिडिओ नुकताच इंस्टाग्रामवर शेअर केला. या व्हिडिओमध्ये ती सांगते की गेल्या चार पाच वर्षांपासून तिचा स्वतःच्याच घरात छळ होतोय. या व्हिडिओमध्ये ती ढसाढसा रडताना दिसते. यानंतर एबीपी माझाशी बोलताना tanushree दत्तानं नाना पाटेकरांवर गंभीर आरोप केलेत. nana patekar आणि गँग त्रास देत असल्याचा आरोप तनुश्रीने केलाय. या व्यतिरिक्त तिच्या स्वतःच्याच घरात तिला मानसिक त्रासाला तसंच शारीरिक छळाला सामोरं जावं लागतंय असं तिने म्हटलंय. एवढंच नाही तर पुढे tanushree dutta म्हणालीये की गेल्या चार ते पाच वर्षांपासून ती प्रचंड मानसिक त्रासात आहे, त्यामुळे तिने कंटाळून तो रडतानाचा व्हिडिओ शेअर केला होता. ती प्रचंड अडचणीत असून काही गुंड तिचा पाठलाग करत होते. त्याचबरोबर दोन हजार वीस पासून तिला कोणतंही काम दिलं गेलं नाहीये. तिच्या हातात जे काही प्रोजेक्ट्स होते त्यातून तिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. एवढाच नाही तर तनुश्री पुढे असं देखील म्हणते की तिचे ईमेल, फोन सगळं काही हॅक करण्यात आले.
तिचं असं म्हणणं आहे की तिच्याबद्दल सगळ्यांच्या मनात विष पेरलं गेलं. ती एकटी कशी पडेल, तिला कोणीही मदत करणार नाही याकडे त्यांचं लक्ष असतं. धक्कादायक बाब म्हणजे घरात एक अशी मदतनीस कामासाठी पाठवण्यात आली होती जी तिच्या जेवणात काहीतरी भेसळ करायची, ज्यामुळे तनुश्री नेहमीच आजारी पडायची. हे तर काहीच नाही, या सगळ्याला कंटाळून हे सगळं सोडून दूर जायचं म्हणून तनुश्री उज्जैनला गेली होती, पण तिथे तिचा अपघात झाला. तिचा असा दावा आहे की तिच्या रिक्षाचे ब्रेक फेल करण्यात आले होते. या सगळ्याला नेमकं कोण जबाबदार आहे असा प्रश्न तनुश्रीला विचारण्यात आला तेव्हा त्या प्रश्नावर उत्तर देताना तनुश्री असं म्हणाली आहे की मला यामागे नेमकं कोण आहे हे माहीत नाही, पण दोन हजार अठरा नंतर या सगळ्या गोष्टी घडायला सुरुवात झाली होती. महत्वाचं म्हणजे तनुश्री म्हणते या सगळ्या मागे nana patekar हा एकटा नाहीये, bollywood ची संपूर्ण माफिया गँग आहे जी ही सगळी चुकीची कामं करतीये. एवढाच नाही तर पुढे तनुश्री असं काही बोलून गेली ज्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. तनुश्री म्हणालीये, ज्या गोष्टी सुशांत सिंग राजपूत बरोबर घडल्या होत्या आज तेच सगळं माझ्या बरोबर घडतंय, फक्त फरक एवढाच आहे तो या जगात नाहीये आणि मी अजूनही जिवंत आहे. मुळात दोन हजार अठरा मध्ये असं काय घडलं होतं ज्याचा संदर्भ तनुश्रीच्या आत्ताच्या केलेल्या आरोपांना निगडीत असल्याचं म्हटलं जातंय, आपण त्याबद्दलच समजून घेऊयात. तुम्हाला सांगते, दोन हजार आठ मध्ये tanushree dutta यांनी हॉर्न ओके प्लीज या चित्रपटाच्या सेटवर nana patekar यांच्यावर लैंगिक छळाचा आरोप केला होता. तनुश्रीच्या मते एका एकल नृत्य दृश्याच्या चित्रीकरणादरम्यान nana patekar यांनी त्यांच्याशी अयोग्य वर्तन केलं. तनुश्रीने दावा केलाय की त्या दृश्यात nana patekar यांची उपस्थिती आवश्यक नव्हती, तरीही ते सेटवर हजर होते आणि त्यांनी कोरिओग्राफरला बाजूला करून स्वतः नृत्याचे स्टेप्स शिकवण्याचा प्रयत्न केला. याशिवाय निर्मात्यांनी तनुश्रीवर एका अंतरंग नृत्याच्या दृश्यासाठी दबाव टाकला, ज्यामुळे तनुश्री चित्रपटातून बाहेर पडली. तनुश्रीने याबाबत दोन हजार आठ मध्ये सिनेमॅटोग्राफर अँड टेलिव्हिजन आर्टिस्ट असोसिएशनकडे तक्रार नोंदवली होती, परंतु हा गुन्हेगारी स्वरूपाचा विषय असल्याने तेव्हा कोणताही ठोस कारवाई करण्यात आली नाही. पुढे दोन हजार अठरा मध्ये जेव्हा भारतात हॅशटॅग मी टू चळवळ जोरात सुरू झाली तेव्हा तनुश्रीने पुन्हा या प्रकरणाला उजाळा दिला. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की nana patekar यांचे चित्रपटसृष्टीतील महिलांशी असलेले वर्तन अनेकांना माहिती आहे, परंतु कोणीही याबाबत उघडपणे बोलत नाहीये. परंतु दुसरीकडे nana patekar यांनी दोन हजार अठरा मध्ये या आरोपाचे खंडन केले. त्यांनी सांगितलंय की चित्रीकरणादरम्यान सेटवर पन्नासहून अधिक लोक उपस्थित होते, त्यामुळे अयोग्य वर्तनाचा प्रश्नच उद्भवत नाही.
एवढाच नाही तर मीटू प्रकरणात nana patekar यांच्या विरोधात tanushree dutta यांनी केलेले आरोप मुंबईतील न्यायालयाने फेटाळले. न्यायालयाने म्हटलंय की तक्रार दाखल करण्यास खूप उशीर झाला होता आणि त्यात दिरंगाईचं कोणतंही कारण दिलेलं नाहीये. त्यामुळे nana patekar यांच्या विरोधात tanushree dutta यांनी केलेले आरोप मुंबईतील न्यायालयाने फेटाळून लावले. परंतु आता हा वाद पुन्हा एकदा चर्चेत आलाय तो म्हणजे तनुश्रीच्या व्हायरल व्हिडिओमुळे. तुम्ही एक लक्षात घ्या, tanushree dutta आणि nana patekar यांच्यातील वाद हा चित्रपट सृष्टीतील लैंगिक छळ आणि महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित करतो. कारण तनुश्रीच्या मते चित्रपट सृष्टीत अशा अनेक घटना घडतात ज्या कधीच उजेडात येत नाहीत. त्यांनी सांगितलंय की अशा घटनांवर वेळीच नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा कोणत्याही क्षेत्रात महिला सुरक्षित राहणार नाही. तसं बघायला गेलं तर एकीकडे tanushree दत्ताने सतत आपली बाजू ठामपणे मांडली आहे, तर दुसरीकडे nana patekar यांनी आरोपाचे खंडन केलंय. एक समजून घ्या, यापूर्वी सुद्धा अभिनेत्रींच्या बाबतीत अशा अनेक घटना घडल्या आहेत. nana patekar हे बस एक नाव आहे जे सध्या समोर आलंय. त्यात न्यायालयाने nana patekar यांच्या विरोधात tanushree dutta यांनी केलेले आरोप फेटाळल्यामुळे आता अचानक तनुश्रीचा असा व्हिडिओ समोर येणं हे जरा गंभीर आहे. तुम्हाला काय वाटतं, तनुश्रीने केलेलं हे विधान कुठलं पब्लिसिटी स्टंट आहे की तनुश्रीच्याच माध्यमातून आणखीन नव्या नावांचे खुलासे होण्याची शक्यता आहे? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.